कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंत्री भरत गोगावले आणि खासदार सुनील तटकरे यांचा राजकीय वाद आता चव्हाट्यावरती येऊ लागला आहे. दोन्ही बाजूने दावे प्रतिदावे केले जात आहेत. आता तर भरत गोगावले यांनी खासदार सुनील तटकरे यांना खुले चॅलेंज दिले आहे. चला पाहूयात काय आहे हे चॅलेंज.
त्यांच्या विरोधात जाता त्यांचं काय झालं ते त्यांचे मिंदे असतील, आम्ही काय कोणाचे मिंदे नाहीत. आम्ही आमच्या पक्षाचे काम करणारे मंडे आहोत आणि आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत. लक्षात आलं का? आम्ही येऱ्यागाबाळ्याचे सैनिक नाही आहे की जे त्यांच्या ब-, विरोधात जाल. पहिलं विरोधात गेलं कोण, काय कोण, ह्याची तर चौकशी करा. पहिली निवडणूक कोणाची होती आणि दुसरी निवडणूक कोणाची होती? मी मगाशी त्या दिवशी पण सांगितलं, ह्या पालीच्या गणपतीच्या बल्लाळेश्वराच्या समोर छातीवर हात ठेवून सांगायचं की आम्हाला तिघांना पाडण्याचं काम जर त्यांनी केलं नसेल तर, नाहीतर आम्ही हात ठेवून सांगतो दोघंजणं, कारण आमच्याच मतदारसंघाचा जर आम्ही काम केलं का नाही ते, जर कोणाच्यात हिंमत असेल तर बालीच्या, अ, बल्लाळेश्वरच्या मंदिरात यावं, आमची तयारी आहे.